रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे आणि या अभंगामध्ये संत श्री ज्ञानेश्वर माऊली आपल्याला ध्यान, नामजप, शांतता आणि भक्तिमार्गाची महती, महत्त्वपणा स्पष्टपणे आपल्याला सांगत आहेत. सुरुवातीला आपण अभंग पाहूया. समाधी साधन संजीवन नाम, शांतिदया सम सर्वाभूती, शांतीची पै शांती निवृत्ती दातारू, हरिनाम उच्चारू दिधला तेणे, शम दम कळा विज्ञान सज्ञान, परतोनी अज्ञान न ये घरा, ज्ञानदेवा सिद्धी साधन अविट, भक्तिमार्ग नीट हरिपंथी. बघा किती वैशिष्ट्यपूर्ण ज्ञान संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, समाधी साधन म्हणजे ध्यान आणि साधना याद्वारे जीवनाला अर्थ देणारी नाम जपण्याची महती, महत्त्वपणा त्यांनी सांगितलेला आहे. शांती दया सम सर्वाभूती, शांतता, दया आणि सर्व प्राण्यांप्रती समानता हे देखील, याचा देखील आदर्श ते आपल्याला सांगताय. सर्वाभूती म्हणजे सर्वांभूती, याचा अर्थ सर्वांभूतीच आहे. संत ज्ञानेश्वर माऊली सर्व प्राण्यांप्रती समानता ठेवण्याचं सांगताय. समानता कोणती? तर शांतता, दया आणि त्यासोबतच सर्वांशी समानता, सर्व प्राण्यांशी समान वागण्याची, समान वागणूक देण्याची ते आपल्याकडून अपेक्षा करतायत. शांतीची पै शांती म्हणजे शांती ठेवल्यानंतर आपलं मनही शांत होतं, चित्तवृत्ती शांत होती, निवृत्त व्हायला लागतो. दातारू म्हणजे आपण दाता व्हायला लागतो. हरिनाम उच्चारू दिधला तेणे, याचा अर्थ असा आहे की हरिनामाचा जप केल्याने आपल्या जीवनामध्ये शांतता येते, मृदुता येते आणि आपला निवृत्तीचा म्हणजे मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. शम दम कळा विज्ञान सज्ञान, परतोनी अज्ञान न ये घरा. शम म्हणजे काय? स्वतःवरचं नियंत्रण, स्वयं स्वतःवरचं नियंत्रण. आणि दम म्हणजे काय? तर इंद्रियांवरती नियंत्रण. म्हणजे आपल्या अंगी असणारं ज्ञान आणि सज्ञानी ज्ञानीपणा यांचा अभ्यास आपल्या जीवनामध्ये आपल्याला अज्ञानापासून दूर करतो, अज्ञानाचा नाश करतो. परतोनी अज्ञान न ये घरा म्हणजे अज्ञान आपल्याला परतून येऊन त्रास देऊ शकत नाही. आणि केव्हा त्रास देऊ शकत नाही अज्ञान? ज्यावेळेस आपल्याला माहिती असते एखादी गोष्ट, आपल्याला ज्ञान येतं, आपल्याला विज्ञानाच्या कसोटीवरती आपण ती गोष्ट पारखून घेतो, त्यावेळेस अज्ञान आपल्याला शिवत नाही, अज्ञान आपल्या घरी परतोनी येत नाही, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ज्ञानदेवा सिद्धी साधन अविट, भक्तिमार्ग नीट हरिपंथी. संत ज्ञानेश्वर माऊली इथे भक्तिमार्गाचा उल्लेख करतायत आणि भक्तिमार्गाचा अवलंब केल्याने, तो नीटपणे अनुसरण केल्याने आपल्याला मोक्षाचं द्वार खुलं होतं, सुखसमाधानाचं द्वार खुलं होतं, असं ते सांगतायत. बघा, या अभंगामध्ये नीट शब्द वापरलेला आहे. नीट हा मराठी शब्द आहे, इंग्रजी शब्द नाही. नीट म्हणजे सरळसोट वागणे, नियमात धरून वागणे आणि योग्य मार्गाने चालणे. भक्तिमार्गाचं नीटपणे अनुसरण करायचे म्हणजे काय? भक्तिमार्गाचं काटेकोर अनुसरण करायचे, त्यातले नियम जे आपल्याला सांगितले ते सर्व आपल्याला पाळायचे आहेत. हरिनाम संकीर्तन नामस्मरण आणि प्रभूचं विठ्ठलाचं सतत नामामध्ये दंग असणं, यासोबतच दया, क्षमा, शांती, मन शांत ठेवून, चित्तवृत्ती शांत ठेवून, सर्वांप्रती आदर सन्मान ठेवून आपल्याला धर्माच्या दृष्टीने, आध्यात्मिक दृष्टीने आपल्याला विकास करून घ्यायचा आहे आणि हा विकास वाढवीत वाढवीत न्यायचा आहे आपल्याला. आणि मोक्षप्राप्ती हे आपलं ध्येय असलं पाहिजे. अंतिम ध्येय मोक्षप्राप्ती आणि त्याचं साधन म्हणजे काय तर नामसंकीर्तन, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. आणि आपल्याला अंतिम ध्येयापाशी, प्रभूच्या चरणाशी लीन व्हायचे, त्यासाठी आपल्याला काय साधनं दिलेले आहेत? ध्यान, नामजप, शांतता आणि भक्तिमार्गाचं नीट अनुसरण करणे, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. ह्या गोष्टी आपण जर पाळल्या तर आपल्याला निश्चितपणे अध्यात्मातली सुखप्राप्ती होईल, परमेश्वराची प्राप्ती होईल आणि मोक्षाकडे जाण्याचा आपला मार्ग अधिक सुकर होईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.